नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण शहराचा सर्वांगीण विकास हेच आपले कायम उद्दिष्ट राहिले असून कल्याणच्या हितासाठी आणि विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केले. कल्याण पश्चिमेतील विविध प्रभागात माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नाने 2 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन नुकतेच संपन्न झाले. त्यावेळी पवार यांनी ही भावना व्यक्त केली. कल्याण शहराने आणि इथल्या नागरिकांनी नेहमीच आपल्याला भरभरून प्रेम दिले आहे. त्यांची तुलना कशाशी करू शकत नाही, अशी त्यांची परतफेड आपण करूच शकत नाही. त्यामुळे या शहराच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी आपण पद असले तरी नसले तरी कायम करतच राहू, काम करतच राहू आणि पुढेही आपले हे काम असेच कायम राहील, असा विश्वासही नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान यावेळी कोकण मर्चंट बँक ते गुप्ते चौकापर्यंत, पार नाका ते शंकर मंदिर गांधी चौकापर्यंत, बोरगाव बंगला ते श्री संत राम मारुती चौकापर्यंत, श्री महालक्ष्मी मंदिर ते श्री दत्त मंदिरपर्यंत, गांधी चौक रस्ता ते भिडे गल्लीपर्यंत आणि निर्मळा पोलीभाजी केंद्र ते नमस्कार मंडळापर्यंत अशा 2 कोटी रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. यावेळी कारसेवक प्रसादजी जोग, बापू कोतवाल काका, ॲडव्होकेट सुरेश पटवर्धन, रामभाऊ अभ्यंकर, प्रकाश लेले, दिनेश सोमानी, अरुणजी फणसे, अरुणजी लेले, किरणजी देवधर, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, मोहना टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, प्रदेश युवा मोर्चा सरचिटणीस निखिल चव्हाण, विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, माजी नगरसेवक दया गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष अनिल चौधरी, मयुरेश आगलावे, पुष्कर उपासनी, निलेश अहिरे, रवी पवार, नितीन जोशी, समीर पटेल, महेश केळकर, सुधीर जोशी, लता पालवे, योगेश देरवणकर, श्रीधर देवस्थळी, किशोर खैरनार, जयश्री देशपांडे, रमेश मांडवे, कविता पटेल, निलेश ढवळे, संजू गोगटे, जयेश ठक्कर, शेखर वेसावकर आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
पाहुण्यांना मी बोलवलंय, अर्जुन म्हात्रे, दया गायकवाड, निखिल चव्हाण, आणखीन लोक होते. मुता गेले का? मुता मुता बंधू गेले. त्यांना मी आवर्जून बोलवलं की त्यांनी देखील आमच्या या मंदिराच्या जीर्णोद्धारात खारीचा वाटा का तर होईना ते योगदान तुम्ही द्यावं, अशा प्रकारचं आव्हान आज आलेल्या सगळ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी बरोबर ना करतो. खूप खूप धन्यवाद.
INDIAN TV NEWS, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.